हाय फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मराठी शब्दकोडी सोडवणार आहोत. चला तर आता आपण शब्दकोडी सोडवायला सुरुवात करणार आहोत. आता आपण बघणार आहोत आता चिखल तीन आडवे काय आहेत ते बघणार आहोत. चिखलला आपण इथे लिहिणार आहोत कर्दमा. आता एक उभे शब्द बघणार आहोत. पावलांचा आवाज. पद र. पाच आडवे बघणार आहोत आपण. विटेवर उभ्या विठ्ठलाचे एक वर्णन. सुंदर ते ध्यान. तीन उभे काय आहे? तीन उभे सोने हेम कनक. आठ आडवे काय आहे? सीतेचे वडील ज न क. सहा उभे काय आहे? ध्यान लावून बसलेला ध्यानस्थ. दोन उभे काय आहे? तेजस्वी स सतेज. चार उभे काय आहे? ठोंब्या मूर्ख मठ्ठ. पाच उभे काय आहे? हे पाच उभे पुलंचे एक गाजलेले नाटक. सुंदर मी होणार. नऊ आडवे काय आहे? गोळा. नऊ आडवे आहे र व का. दहा उभे काय आहे? सायंकाळची हुरहुर लावणारी वेळ. कातर वेळ. तेरा आडवे काय आहे? सत्यांश सार तथ्य. पंधरा आडवे काय आहे? रुकार संमती होकार. सतरा आडवे काय आहे? लांडगा रूख.
वेरूळ. एकोणावीस आडवे काय आहे? दाणेदार. रवाळ. तू अकरा आडवे तुळईला आधार देणारा खांब. वासा. चौदा आडवे काय आहे? कमाळ. राजीव. सोळा आडवे काय? ओझे भार. बोजा. बारा उभे काय आहे? कापसाची एक जात. सावरी. वीस आडवे भरमसाठ अव्वाच्या अव्वा. वारे माप. अठरा उभे पार्वती. उमा. तर फ्रेंड, अशा प्रकारे आपले संपूर्ण शब्दकोडे सोडवलेले आहे. तर फ्रेंड, कसा वाटला माझा व्हिडिओ? तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.